उकरायची सवय तुला काय तुला काय काय खट खाल्लं काय मी उकरून उकरून चालेल सांगायला काय काय कधी नाही ते काम करायची आना मध्ये म्हणलं पाणी कमून या पाणी कमवून मर्यानी इथं काढून ठेवले आकलीच पात्या नाही मानानेच काय बी मी बसली वाट बघत पाण्याची तू कस काय आज इथं बार काढलं मला सांग कस काय काढलं तू कस काय म्हणजे आहो घरी कुणी नव्हतं काय नाही तुम्ही बी कुठं दिसा ना म्हणून म्हणलं इकडं कांद्याला पाणी आपल्या चार दिवसाच्या पाया लावलेल्या आहेत ना हा अजून दिवस मावा नाही माझी पाय दिवस मावळ पर्यंत तू कस काय मला खोललं अहो पण तुम्ही मला दिसलेच नाही की इथं कुठं कोणीच नव्हतं डोळे कुठे नीट कुठं क्वाक बंद होता तू आलीस नाही बघायला सांग ना बसली कोक बंद होता मी चालू करून पाणी ते वाट बसली पाणी कमून येणा पाणी कमवून येणा मला काय माहिती बिरा कारभार करून बसल्यात म्हणून बया किती खोटं बोलतो तुम्ही ताई बंद होता मी चालू करून आले म्हणजे मी पाणी घेतलं म्हणून लगेच तुम्हाला झोंबड म्हणून आलं की लगेच भांडायला ती काही काय असताना झोमुळ्यात काय हो पण अजून दिवस मावा नाही मला एवढं कधी तू पाणीच कस काय घेतलं माझं सांग पाणीच कस काय घेतलं म्हणजे आता काय महागारी देऊ काय महागाई तुला तुझी गरज काय उडी अजून दिवस मावा नाही पाणी माझा आज आज दिवस सोडलं होतं काय सोडलं होतं का पाणी सोडलं होतं का तुम्ही नव्हतं ना मग घेतलं म्हणून काय बिघडलं काय अगं घेतलं म्हणून काय बिघडलं नाही पण आज माझ्या आज इथं तू पाणी घेतलं माझ्या दोनच्या साऱ्यासाठी जायना जळून जाय का नाही अजून चार दिवसांनी ती सांग बरं मला घ्या की मग झालाय माझं घ्या तुम्ही तुझ्या कोणी धंदे केले त्या अशी उरफाटी मला खरं मला एक कळत नाही तुला वायरी निघायच्या आधी नव्हती येत गाई सगळं आता कसं यायला लागलं ग तुला ते तुम्हाला काय करायचं आम्ही काय करू मग तुला येत नव्हतं मग आणता नव्हती येत भरलं नव्हतं त्या चौकशी तुम्हाला दिल्यात कुणी तुम्हाला काय करायचंय बागा सगळं नाटकी तू नाटकी सगळे नाटक आहेत तुझ्या अंगात काय नाही बाकीचं वायर कमी आहेत काय तुम्ही कमी आहेत तुला वायरी निघायचं व्हायचं ना म्हणून नाटक होते सगळं आता कळ मला सगळे बघतील आता घरचे बी घरचे बघते काम आम्ही करू नाही तर नाही करू आता मला करावंच लागेल कि वाईल राहिलं म्हणून बाई पण ना आधीच तू तुम्हाला करायचंय काय तुम्हाला मी काय म्हणते तुम्हाला करायचंय काय मला काही मला घेणं नाही तू कर पण तसच पडते घेतलं माझं एवढंच म्हणणं बाकीच काहीच म्हण तू माझं पाणी काय तुमचं पाणी म्हणजे सगळं बंद होतं कोणी घरी नव्हतं म्हणून घेतलं मी आता बी तुम्हाला नीटच सांगते नीट सांगते नीट सांगणार कुठं जाऊन बसल्या पाणी चालू नाही काय नाही खुशाल वर काम नाही बसल्या कुठे जाऊन तुला कामाचा पुतळा एवढा मला कामाच्या तुम्ही आहे ना कामाच्या मी नाही मला काय येत आहे मग तुला आधी काही नव्हतं येत ग आता सगळं यायला लागले तुला ना आधी काहीच येत नव्हतं कारण माझा जीव खायचा होता ना तुला त्याच्यामुळं तेवढ्यासाठीच आले मी तुमचा जीव खायला मग दुसरं काय त्यासाठी आलेली तू माझं काय म्हणणं आहे नुकसान झालं ना माझं चार दिवस आता सोप्याचं बंद करायचं तिकडे खाली पाणी न्यायचं किती वेळ लागल पण लाईट गेली मग मी काय करायचं उगचलंय ना का टमाटा मग टमाटा मग बोलू ही मी आता बंद करते जाऊन तिकडे कर तुमचं तुम्ही चालू तुम करा हा लय चालू करा बंद पडा मी लसून लावला आणि टोपडे टोप्या भरून याला जाऊ दे सगळं जाऊ जाऊ दे म्हणून तू तर सगळंच घ्यायला लागली बोलले ना आता परत काय काढायची गरज आहे का तू मी काढायला लावलेलं नाही तुम्ही उगाच सारखं सारखं लावती मला म्हणून बोलायची वेळ येते मी तुला काय मला सारखं फिरून काय रुबाब करत असतो तुम्ही माझ्यावरती तू नीट राहिलो काय रुबाब करीन मी तुझ्यावर काय नीट राहायचंय अजून तुमच्या संग हे तुमचं असलं वागणं बघून हा वागाय मी काय दानेते बघ तुला तेवढंच राहिलं आता तेवढं करा तू तू सगळं करून बसली नाही का उगाच लय ना बुल उगच हे मी बंद करायला लागले जाऊन तुम्ही तिकडे चालू करा उगच ना लय टमाटा टमा टमा मग बुलू लय ना पुढचं रान हा हे मी आता बंद करते आणि तुमचं तुम्ही काय करायचं मला तू वडून घ्यायचं कोणाचं नुकसान आता घेतलंय तर घी लागली बंद करायला चाली सांगायला तुला शिकवलं असं तसं मला शिकवले तसलं उगच माझ्या शिकवण्यापर्यंत जाऊ नका तुम्हाला काय चांगलं शिकवलंय अगं मला चांगलं शिकवलंय मला चांगलं शिकवलं नाही आता मी बंद केलं असतं तिकडं माझं पाणी घेतलं ना बंद करते म्हणून म्हणून घ्या तुम्हाला पाहिजे घ्यायच्या आधी कळलं पाहिजे होतं आता कळून काही उपयोग नाही ग तुला तुम्हाला पुढचं उकरायची सवय तुला काय तुला काय इथं काय खट खाल्लं काय मी उकरून उकरून हा चालेल सांगायला कमी पण नाही अजिबात तुम्हाला घ्यायचंय का नाही काय घ्यायचं का नाही पाणी आता आता नाही घ्यायचं घे तुझं भरून मला नाही सर तस सा, सांगितलेलं कर काय करायचंय का ती करते माझ मी काय सांगायची गरज नाही मला आधी मनाने करायचं रुबाब करताय बघा आधी नेट तुझ काय तोरत राहते तुझ्या तू नको सांगू मला बघा मला नको शिकू माझच बघते कुणाचं बघायला मला काय मोठी हाऊस नाही आली आणि काय कुणाचं तोंड बघून चांगला दिवस चाललाय कोणाचा तोंड बघायला म्हणजे काय झाले माझ्या तोंडाला काय झाले तुमच्या तोंडाला काय नाही जावा तुमचं तुम्ही बघा तिकडे चाललेत ना जा ना गपगुनानी मी गपगुनानी चालले तू कशाला मागून वाटवट लावली काय वाटवट लावली मी जावा ना आता गपचुप चाललेत ना उगच इथं आल्या लगेच गोरण फिरण काळण बिरण काळायला लागली सकाळपासून कुणी भेटलं नाही काय तोंडी लागायला म्हणून माझ्याकडे आल्या अग बाई काय ते म्हणूनच खाती तू नाही तर काय खाशीन गे गुवाला पाण्यास तोरा नाही दाखवा माणसाने हाय त्याच्यातच राहावा समाधानी कोण तो आरा बघा आधी नीट आणि बास करा उगच तू तर मागाशी म्हणली मी गोरी आहे मग काय करायचंय गोरे पण हायचं तुझं तर कुणाला नाही सांगत मी गोरी म्हणून आता येऊ शकतो म्हणली मला म्हणले असं शहाणपणा करायचा ती आली मोठी शहाणी मला शिकवायला काम आता कवर बडबड करते मागे तर बास कर ना जरा आता जावा ना चाललंच ना गुन्हा निगप तुंडी लागल्याशिवाय काय येतच नाही भांडण करायला काय खुरापत म्हणून यायचं आपलं उगच मरणाचं काम असतं एकट नमस्कार मित्रांनो तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हो, हे कमेंट द्वारे नक्की कळवा बरं का आणि हो प्रत्येकाच्या घरामध्ये हे भांड्याला भांडे लागत असतच आणि जावाजावांचे भांडणं काय हो प्रत्येकांच्या घरामध्ये हे तर ठरलेलंच आहे पण हा तरीही भांडणं झाले ना तरीही मोठ्या जावाने छोट्या जावाला सांभाळून घ्यायचं बरं का कारण छोटी जाव चुकतच असते तिला काही नवीन नवीन माहिती नसतं एवढं सांगू शकते की भांडण झाली तरी आनंदाने राहा आणि सगळे मिटवून घ्या आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा आणि हो बेल दाबायला विसरू नका बर का धन्यवाद <laughs>